माझी तयारी आहे. आता ना काही अडचण नाही रावसाहेब पाटील मला. आता जे होईल ते पाहून गेला, आता काय प्रश्नच नाही. आबासाठी काही पण, भास्कर आबासाठी काही पण, काय विषयच नाही. भास्कर आबा, तुम्ही जरा शांत बसले, मला काय कळत नाही काही. गंभीर नोंद झाला तेवढे. माझ्या येण्याने गंभीर झाला का काय झाला? माझ्या बोलण्यावर काही लोक मान हलवतात, काही चुपचाप बघतात, काय बोलावं काय नाही, उत्तर काय द्यावं काय कळत नाही. असे गंभीर चेहरे करू नका, आम्ही एक आहेत, तुम्ही काय चिंता करू नका. यातून जे काही मनभेद मतभेद झालेले असतात ते मतभेद कदाचित दूर होतात आणि यातून नवीन मार्ग सापडतो आणि या नवीन मार्गाच्या माध्यमातून काही भलं या ठिकाणी व्हायला सुरुवात होते. राज्यामध्ये आता निवडणुकीचा वारू वाहू लागलेला आहे. आता पक्षाचे मालक म्हणून नारायण कुचे आणि भास्करआबा दानवे या ठिकाणी दोघं आहेत. माझी आणि रावसाहेब पाटलांची भूमिका या सर्व बाबीवर लक्ष ठेवण्याची. नारायणराव, रावसाहेब पाटील आणि मी, आम्ही दोघं जण मिळून लक्ष ठेवू तुम्ही काय करताय खाली. परंतु माझी भूमिका मी पहिल्यांदाच आपल्या कार्यकर्त्यासमोर स्पष्ट करतो की पंधरा दिवसापूर्वीच युती करण्याचं निमंत्रण मी या दोन्ही नेत्याला या ठिकाणी दिलेलं आहे, राष्ट्रवादी काँग्रेसला पण दिलेलं आहे. त्यामुळे आता ही निवडणूक कार्यकर्त्यांची आहे. आमच्या आपसातले काही भांडणं असतील ते एक वेळेला आपण आता बाजूला ठेवूया, परंतु कार्यकर्त्यासाठी जर आपण पुन्हा एक नाही झालो तर हा कार्यकर्ता हातामध्ये पायदान घेतल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे या कार्यकर्त्यासाठी आपल्याला हा युतीचा संकल्प निश्चितपणे करू आम्ही घेऊन या ठिकाणी आलेलो आहे. तर मला तुम्हाला विनंती करायची, या व्यासपीठावर विनंती करायची की कार्यकर्त्यासाठी तुम्ही जरा शांत बसले, मला काय कळत नाही काही. गंभीर नोंद झाला तेवढे. माझ्या येण्याने गंभीर झाला का काय झाला? माझ्या बोलण्यावर काही लोक मान हलवतात, काही चुपचाप बघतात, काय बोलावं काय नाही, उत्तर काय द्यावं काय कळत नाही. असे गंभीर चेहरे करू नका, आम्ही एक आहेत, तुम्ही काय चिंता करू नका, आम्ही सर्व एक आहे, तुम्ही चिंता करायची गरज नाही. त्यामुळे निश्चितपणे या माध्यमातून आम्ही हे करूया. भास्करबाबाचं नेतृत्व, भास्करबाबा तुम्हाला कल्पना आहे, की तुमच्यासाठी मी सदैव उभा आहे. आहे की नाही उभा? पाटील साहेब, तुम्ही साक्षीदार आहेत. रावसाहेब पाटील, मागच्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आपल्या समोर मी असा पदर पसरून होतो की भास्कर दानवेला उमेदवारी द्या, पण काय झालं मला माहित नाही. हा सांगा, होऊन द्यायचंय एकदा होऊन द्या समोर, माझी तयारी आहे. आता ना काही अडचण नाही रावसाहेब पाटील मला, आता जे होईल ते पाहून गेला, आता काय प्रश्नच नाही. पण मीच होतो की भास्करसाठी, भास्कर दानवेसाठी तुमच्याकडे उमेदवारी मागत होतो की भास्करला तुम्ही द्या, मी या ठिकाणी अध्यक्ष त्यांना करतो. आता एखादा प्रश्न टाकून बघा आमच्याकडे, बोलून बघा आम्हाला, काय प्रश्नच नाही. आम्ही तर विष्णू जाहीर केलेला आहे, विष्णू आम्ही करणारच आहे. वाटे करू त्यामध्ये काय फरक पडतो, त्यात वाटे करू ना, बरोबर आहे की नाही? अरे हो किंवा नाही सांगा ना. तुम्ही कोणाला घाबरायला लागला? रावसाहेबला घाबरायला लागले का? तेव्हा तुम्हाला तुम्ही तुम्हाला विनंती आहे की निश्चितपणे विष्णू आपली तयारी की नाही अर्धी अर्धीच, मग बघा समोर आणलेला आम्ही जाहीर केलेला, त्यामुळे चिंता करू माघार नाही, अर्धा अर्धा करू दादा. भास्कर आबासाठी काही पण, भास्कर आबासाठी काही पण, काय विषयच नाही. भास्कर आबा तुमच्यासाठी काही करू, काय विषयच नाही. अरे हे काय, अरे तू काय बाहेर आहे का? मी काय सांगतो तू ऐक, तुला कळतं का नाही? अरे पण तुला कळतं का मी काय सांगतो? मी विष्णूला उभा करतो ना, विष्णू अर्धा अर्धा मान्य आहे की नाही? मान्य आहे. त्याला काय विषय काय त्याला? अरे आमच्याकडे असं नाही, नाही पूर्ण तर कधी मिळत नाही रे, ते पूर्ण कधी मिळेल? येणार आहे का तिथं? काय आम्ही गोटे घालायचे का मग? अरे वा वा. त्यामुळे आम्ही निश्चितपणे आता या मतावर आलो ना, आम्ही हे निश्चितपणे करूया. आम्ही रावसाहेब पाटील दानवे यांना विनंती करणार आहे की या संदर्भातला तुम्ही नेते, राज्याचे नेते आहेत, मग गावातही लक्ष ठेवा. आम्ही निश्चितपणे गाव पातळीवर हे करण्याच्या तयारीत आहे. आज या ठिकाणी आपण मला या ठिकाणी बोलवलं, मान सन्मान दिला, त्याबद्दल मी आपले आभार व्यक्त करत असताना दीपावली पाडवा हा निश्चितपणे कार्यकर्त्याचा आपण गोड करूया एवढंच आपल्याला या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. जय.